नमस्कार. जानकी शर्वरीला म्हणते, शर्वरी वंस पुरे झालं. खरं तर तुम्ही चुकीचं वागायचं आणि तुमचं भांडं फुटलं की तुम्ही माझ्या माथ्यावर मारायचं. शर्वरी वंस मी घरासाठी काय नाही करत, प्रत्येक गोष्ट मी या घरासाठी करते. पण खरं सांगायचं तर मी हे सर्व काही केलंच नाही. मालती काकूंना मी यातलं काहीच सांगितलेलं नाही. तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा मात्र शर्वरी बोलते, बस झालं जानकी वहिनी, बस झालं. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवून मी सगळं काही केलं होतं, पण तू तर विश्वासघातकी निघालीस. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे झालं. खरं तर तुमचं हे वागणं मला तेव्हाच पटलं नव्हतं. मी तुम्हाला सांगितलं होतं शर्वरी वंच हे करणं योग्य नाही, पण तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं केलं. पण आता मात्र मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच आहे. मी सांगितलंच नाही, खरं तर या ऐश्वर्याने हे सर्व सांगितलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हो सांगितलं मी, पण जे काही आहे ते तूच केलंस ना जानकी. जानकी तुला जर का सत्य माहिती होतं तर तू सर्वांना सांगायचं होतंस. तुला सत्य लपवून काय मिळणार होतं? तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या डोक्यावर पडलेस का तू? का तू जे वागतेस ते तुला कळतच नाही? ऐश्वर्या कसं समजवायचं तुला? अगं तुझ्या वागण्याचा खूपच वेगळा अर्थ काढला जातोय. ऐश्वर्या अगं जरा विचार करून वागत जा. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. प्रत्येक वेळेला तुझं वागणं खूपच चुकीचं असतं ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गप्प बस. अगं ह्या शर्वरीला खोटं बोलायला लावलंस तू. खरं तर हा सर्व प्लॅन होता तुझा आणि घातलंस मात्र तिच्यावरतीच. तेव्हा लगेच जानकी शर्वरीला बोलते, शर्वरी वंसा अहो बोला ना, मी तुम्हाला सांगितलं का हे नाटक करायला? तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवत म्हणते, एक मिनिट, तुम्ही जे बोलताय ना ते मुळात मला पटतच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचे गुन्हे कबूल कर ऐश्वर्या. तुला काय वाटलं इथे येऊन तमाशा करशील तर तुझं तोंड कोणच बंद करणार नाही. ऐश्वर्या तुझं तोंड बंद करायला मी एकटी पुरेशी आहे. तू जानकीवरती आरोप करूच नको. जानकी या घरासाठी काय काय करते आणि काय काय नाही हे मला कळतच नाही. आता पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या तू आत्ताच्या आता इथून चालती पड. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई तुम्हाला जानकीचं वागणं चुकीचं वाटतच नाही का? आई तुम्ही फक्त जानकीवरतीच विश्वास ठेवणार का? आई जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात तुमचं वागणंच मला कळत नाही. खरं सांगायचं तर आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या पुरे, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? ऐश्वर्या खरंच तुझ्या कारस्थानांचा कंटाळा आला. खरं सांगायचं तर तुला कसं समजवायचं तेच कळत नाही. ऐश्वर्या अगं कधी सुधारशील तू? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, नाही मला सुधारायचं नाहीच आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याच गोष्टी तुझ्या ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच बंद करा आणि खरं सांगायचं तर आता कोणतीच गोष्ट वाढवू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ती सुमित्राला बोलते, आई तुम्ही चुकीचं केलं. खरं तर जानकी जे काही करते त्याला तुम्ही खतपाणी घालता आणि मी मात्र योग्य ते बोलते तेव्हा मात्र तुम्ही माझंच थोबाड फोडता. आई असं का करताय तुम्ही, असं नका ना वागू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या असं बोलता सुमित्रा बोलते, ऐश्वर्या निघ इथून, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? खरं तर ऐश्वर्या तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय मला, तुमचं वागणंच मुळात पटत नाही मला. ऐश्वर्या तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला सगळं काही कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र मला कळली की तुम्ही कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझं थोबाड सर्वांदेखत फोडलं ना, सगळ्यांदेखत मी माफी मागायला लावणार. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, कुणाला बोलताय तुम्ही? माझ्या आईला? तुमची कशी काय हिंमत झाली? ऐश्वर्या तुमच्या सगळ्या गोष्टी मी सहन करेन पण हे वागणं नाही. ऐश्वर्या किती किती वेळा सांगितलं उद्धटपणे वागू नका, पण तुम्ही मात्र सुधारतच नाही आहात. तुम्ही मात्र स्वतःवरतीच विश्वास ठेवताय. ऐश्वर्या पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, चला इथून. आणि सारंग ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातो. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुमचं थोबाड घ्या आणि इथून चालतं पडा.
खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. मुळात तुमचं वागणंच पटत नाही आहे ऐश्वर्या. काय करू मी तुमच्या वागण्याचं? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही आज माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण तुम्ही काय केलं? तुम्ही विश्वासघात केलात. तेव्हा सारंग बोलतो, विश्वासघात आणि मी? ऐश्वर्या हो जरा विचार करा ना, तुम्ही कशा वागताय ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, मी काही चुकीचं वागत नाही आहे. खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा अर्थच मला कळत नाही आहे. प्लीज स्वतःला सावरा. एकदा जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल. मुळात तुम्ही जे वागताय ते तुम्हाला कळतच नाही आणि कुठे काय बोलायचं त्याचं भान नाही. इकडे सुमित्रा शर्वरीला म्हणते, शर्वरी अगं जी मुलगी तुझ्यासाठी तळमळीने सगळं काही करत असते, जी मुलगी तुझ्यासाठी अगदी वनवन फिरत असते, अगदी व्रत करायला सुद्धा तुझ्या सोबत येते, त्या मुलीचा तू असा अपमान करतेस. शर्वरी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागतेस? तेव्हा शर्वरी म्हणते, पुरे झालं. खरं सांगायचं तर आई तू हिचीच बाजू घेणार, माझी घेऊच शकत नाहीस. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आई खरं सांगायचं तर तू स्वतःहून जरा तरी विचार करायला पाहिजे होतास, पण तू मात्र विचारच करत नाही आहेस. प्लीज I please. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, पुरे झालं शर्वरी, खरं सांगायचं तर मला मला या गोष्टीमध्ये अजिबात रस राहिला नाही. त्यावेळेला लगेच शर्वरी मोठ्याने बोलते, आई प्लीज तू जानकी वहिनीला घे आणि इथून निघून जा, कारण जानकी वहिनीचं तोंड बघणं मला अजिबात आवडलेलं नाही. जानकी वहिनीने जे काही केलंय ना ते खूप चुकीचं केलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शर्वरीच्या मनातील जानकीविषयीचे गैरसमज जानकी दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.